गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. येतो गावात ठळक. मित्रांनो, मी आलो आहे काल काल मी आलो आहे हॉस्टेलवरून घरी आणि घरी आल्यानंतर खूप थंडी वाजते मित्रांनो. मी आज डायरेक्ट ऊन आल्यानंतर उठलो आणि आज मम्मी त्यांची चहा पण प्यायला. मी तोपर्यंत व्हिडिओ काढतो. हे काय होऊ राहिलं मित्रांनो? आणि माझा अंथरूण अजून तसंच पडलं आहे. तर आता वाजले सात पस्तीस. तर मला आता जावं लागेल डोंगरावरती व्हिडिओ अपलोड करायला. तर आता मी तुम्हाला भेटतो डोंगरावरती गेल्यानंतर. आणि आमच्या आमच्या वाडीकडची वाडीकडची सकाळ तुम्हाला मी दाखवतो. चला मित्रांनो, मी आत्ता बसलो आहे डोंगरावरती आणि वर चढता चढता लय थकलो मित्रांनो, का खूप दिवस झाले मी डोंगरावरती आलो नव्हतो, त्यामुळं सवय नाही राहिली. मी चालू आहे आता व्हिडिओ अपलोड करायला. ते आम्हाला खाली नेटवर्क राहत नाही, त्यामुळे रोज यावं लागतं व्हिडिओ अपलोड करायला. आणि त्यात जर व्हिडिओ लॉंग व्हिडिओ असेल तर डोंगरावरतीच यावं लागतं. बाकी शॉर्ट व्हिडिओ असल्यानंतर नाही यावं लागत. पण मग मोठे व्हिडिओ असले तर यावंच लागतं, कारण घरी होत नाही व्हिडिओ अपलोड. आणि त्यात एक जी बी डाटा असला तर तो संपून जातो आणि व्हिडिओ अपलोड करायचीच राहते, त्यामुळं डोंगरावरतीच यावं लागतं. मित्रांनो, आता लोकेशनवरती पोहोचलो आहे, तर मी आता करतो व्हिडिओ अपलोड आणि त्यानंतर मी जातो घरी. मित्रांनो, इथं मी आलो आता सातला आणि आता वाजले आहेत साडेसात. अजून व्हिडिओ अपलोड काय होत नाही मित्रांनो. जे एक तास आणि अर्धा तास झाला आहे मित्रांनो, अजून काय अपलोड होत नाही. मला फार कंटाळा आला, त्यात आंघोळ पण केली नाही, तसंच आलो आहे मी. तर थोडी राहिली तेवढी अपलोड करतो आणि मग घरी जातो. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो मी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.